नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून, राज्यामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. म्हणजे खरं तर उद्यापासून जास्त वाढेल, पण आज बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजे 19 जुलै, 19, 20, 21, 22, 23 जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. 28 जुलै पर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार, ठिकठिकाणी पडणार, दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता म्हणजे आज 18 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत जिल्ह्यावाई घेऊ. पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये 28 जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाचे 5 जिल्ह्यामध्ये 28 जुलैपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे. दररोज भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील हे म्हणजे आजपासूनच बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. म्हणजे आज कोणत्याही गावात त्याच्यातून वंचित राहणार नाही. म्हणजे दोनदा पाऊस येऊन जाईल, म्हणून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे दोनदा पाऊस तुमच्या गावाला येणार हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील 18 ते 28 जुलै दरम्यान दोनदा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील जरा जास्तच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये 21 जुलै, 22, 23 जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडेल, अतिवृष्टी होईल, मुंबईकडे अतिवृष्टी होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये सर्वत्र 28 जुलै ते 18 जुलै ते 28 जुलै दरम्यान सर्वत्र म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आणि प्रत्येक गावामध्ये पाऊस दोनदा येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल.